सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले खूप खूप दिवस झाले मुला मुलींचे मेसेज होते की सर, पाठीमागच्या वेळेला ज्या पद्धतीनं वनरक्षक असेल, त्या पद्धतीने दारूबंदी पोलीस असेल, म्हणजे जवान आणि वाहन चालक असेल दारूबंदी विभागातील, म्हणजेच राज्य उत्पादन शुल्कामधील जी काही भरती होती ती असेल किंवा पोलीस भरती असेल, ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नव्हती त्या विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच चालू केली होती महाराष्ट्रामध्ये आणि ती त्यामध्ये जवळजवळ 53 मुलांचं सिलेक्शन झालेलं होतं आणि तो सुद्धा रिझल्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती वारंवार आपण टाकलेला आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की सर, आमची परिस्थिती नाही आहे, आम्ही ग्रामीण भागातले आहोत, आमच्यापर्यंत प्रॉपर कोच नाही आहेत, अकॅडमी ज्या असल्या तर भरमसाठ फी आहेत, 5,000, 6,000, 7,000, 8,000, आतमध्ये फक्त रील्सच केल्या जातात, बाकी काही शिकवलं जात नाही वगैरे वगैरे, अशा पद्धतीने सगळ्या काही सूचना येत होत्या. तर त्या सर्वांच्या आदरणीय विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्टला एक आदर देऊन आज आपण एक महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन शेड्यूल एक चालू करतोय फिजिकलचं. त्याचबरोबर काही मुला मुलींचे मेसेज होते की सर, पोलीस भरतीला 50 पैकी 50 मार्क मिळवण्यासाठी कोणत्या पद्धतीची स्ट्रॅटेजी वापरावी जेणेकरून आम्हाला 50 पैकी 46, 48, 42, 44 मार्क पडतील. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आज दोन घटक महत्त्वाचे तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, ज्याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत कशा पद्धतीनं तुमचं प्रोग्राम असेल ट्रेनिंगचा, पुढचे 4-5 महिने जे काय अपकमिंग भरती आहे, पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, दारूबंदी विभागातील जवान आणि जवानी वाहन चालक, अशा पद्धतीच्या ज्या भरती आहेत त्या भरतीचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत की फिजिकलला 50 पैकी 50 मार्क कसे घ्यायचे आणि वनरक्षकसाठी सुद्धा 80 पैकी 80 पैकी मार्क पैकीच्या पैकी मार्क कशा पद्धतीने घ्यायचं याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. सो सुरुवातीला आपण काय करूयात की फिजिकलचं ट्रेनिंग शेड्यूल तुमचं कशा पद्धतीने असावं की विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये असताना घर बसल्या तुम्ही ग्राउंड करता करता ह्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करायला पाहिजे, जेणेकरून नॅशनल लेवलचे पुढचे जे काही ॲडव्हान्स ट्रेनिंग असतील ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण या बॅचमधून करणार आहोत, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पहिला आपण बघूयात की 50 पैकी 50 मार्क मिळवण्यासाठी काय करायचं आणि शेवटी थोडीशी बॅचची इन्फॉर्मेशन देतो आणि तिथून पुढे मग आपण जे काय ऑनलाईन सबमिशन फॉर्म वगैरे असेल ते कंटिन्यू करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करायचं आहे. सो बघूयात आपण की फिजिकल तयारी करत असताना काही मुलांचा विषय खूप महत्त्वाचा आहे की फक्त उठायचं आणि 4-5 मुलं घ्यायची किंवा 4-5 मित्र घ्यायची, ग्राउंडवर जायचं आणि गेल्यानंतर 4-5 राऊंड मारलं की without warm up, cool down, stretching exercise असेल, कोर प्रॅक्टिस असेल, स्टॅमिना वर्कआउट असेल, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, काही काही माहीत नसतं, पेस ट्रेनिंग असेल वगैरे वगैरे, त्यांना काही माहीत नसतं. जायचं, 4 राऊंड मारायचे, म्हणजे 4 × 400 मारलं की यांचं ग्राउंड संपलं आणि मग बोलत बसले की मोबाईल आला, हे आलं, ते आलं, बाहेरच्या गप्पा आल्या, मग 2 तास इथं रेंगाळायचं आणि मग निवांत बूट घेऊन जायचं घरी, संपला विषय. उद्या पण सेम त्याच पद्धतीने यायचं, 4 राऊंड मारायचं किंवा काहीतरी करायचं, वेगळं करायचं किंवा लॉंग रन मारायचं मध्येच पहिल्या दिवशीच, किंवा एक 2-3 दिवस गेले की आतमध्ये शक्ती आलेली असते, पॉवर आलेली असते, मग हे सुरुवातीला 10 किलोमीटरवरती जातात आणि मग परत आणि सगळ्या गोष्टी चालवतात.
रिकव्हरी होत नाही, मग मसल्स पेन होतात, जॉईंट पेन होतात, नॉकनी असतोय, फ्लॅट फूट असतोय, थर्मल पॉईंट्स असतात, सगळ्या पॉईंट्स असतात. त्यामुळे नंतर नंतर सुरुवातीला 5-7 दिवस झालं यांची कारणं चालू होतात की सर बॉडी पेन व्हायला, हे पेन व्हायला, ते पेन व्हायला वगैरे वगैरे. मग प्रॉपर जर रिकव्हरी होत नसेल तर तुमचे मसल्सला प्रॉब्लेम येणार आणि मग तुम्ही एक स्टँडर्ड लेवलचे जरी ॲथलीट असता तरी सुद्धा इंजुरीच्या आहारी जाऊन, जसे की याच्या पाठीमागे नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे सुद्धा ॲथलीट एक मोठमोठ्या इंजुरीला हानिकारक ठरलेले आहेत की प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं किंवा प्रॉपर दिवसाचं शेड्यूल नसल्यामुळे त्यांना हे इंजुरी झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ह्या गोष्टी न करता आपल्या बॅचमध्ये आपण स्टार्टपासून ते एंडपर्यंत म्हणजे बेसिकपासून ते टॉप लेवलचा वर्कआउट कशा पद्धतीने असावा जेणेकरून पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो सुरुवातीला खूप महत्त्वाचं आहे की ग्रामीण भागामध्ये खूप साऱ्या न्यूनगंड आहेत, त्याच पद्धतीनं अकॅडमीमध्ये सुद्धा प्रॉपर कोच नसल्यामुळे फक्त मुलांची संख्या कशी वाढेल आणि आपला बिझनेस कसा वाढेल याकडे लक्ष असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सुरुवातीला सांगतो की 2-3 मुलं भरती झाली की त्यांचा विषय संपत असतो. सगळ्या मुलांकडे प्रॉपर फीस भरून जर ती प्रॉपर लक्ष देत नसतील तर अकॅडमीची काय गरज आहे असं म्हणतोय. त्याचबरोबर अकॅडमी कोणी लावायची तर ज्याच्याकडे डिसिप्लिन नाही, ज्याच्याकडे शिस्त नाही आहे, ज्याला परिस्थितीची जाणीव नाही आहे तिथं जाऊन त्यांना शिस्त लावायला लागते, तिथं जाऊन त्यांना मोबाईल काढून घ्यावा लागतो. अकॅडमीमध्ये फक्त हेच करतात, बाकी काही दुसऱ्या गोष्टी करत नसतात. मग स्वतःला, स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या वर्दीसाठी, स्वतःच्या भाकरीसाठी जर ह्या गोष्टी तुम्हाला जर आत्ताच घर बसल्या तुम्हाला जर लांब ठेवता येत नसतील तर काय उपयोग आहे तुम्ही सांगा. भरमसाठ फी भरून सुद्धा काय उपयोग लक्षात ठेवायचं. सो आताच सांगतोय की एक पुढच्या 4 ते 5 महिने तुमच्याकडे आहेत, काय पण करून आता झोकून द्यायला पाहिजे तुम्हाला. हीच शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा, ही शेवटची संधी आहे. प्रत्येक दिवसाला सांगत राहावं की प्रत्येक दिवस हा शेवटची संधी असणार आपल्यासाठी, तर आणि तरच वर्दी भेटू शकते. मग ते वनरक्षक असू, दारूबंदी असू दे की पोलीस भरती असू दे आणि कोणतीही डिफेन्स असू दे, सेंट्रल डिफेन्स असू दे किंवा स्टेट डिफेन्स असू दे, सगळ्यांसाठी हे रूल्स फॉलो करावे लागतील. समजलं? तर सुरुवातीला खूप महत्वाचं की मुलं काय करतात, ग्राउंडला आले की कशा पद्धतीने पण काही पण फ्लॅट शूज असतात, त्या पद्धतीने वॉकिंग शूज असतात, रनिंग शूज असतात, जिमिंग शूज असतात. शूज कोणत्या पद्धतीनं वापरावे ह्याचं सुद्धा ट्रेनिंग आपल्या बॅचमध्ये देणार आहे की शूज कसं पाहिजे, शूजवर प्रॅक्टिस करत असताना तुमचे शूज नोट जे नॉट आहेत त्या लॉक कशा पद्धतीने पाहिजे जेणेकरून मध्ये मध्ये तुम्हाला अडथळे येणार नाहीत. इथून ते पूर्ण सिलेक्शन होईपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे. त्याचसोबत जे ॲडव्हान्स लेवलचं ट्रेनिंग ते सुद्धा तुम्हाला देणार आहे. त्याच पद्धतीनं डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर ऑफिशियल सगळ्या गोष्टी असतील त्याची सुद्धा मदत केली जाईल की कशा पद्धतीनं आउटडोअर इनडोअर वगैरे ट्रेनिंग वगैरे असते आणि तुम्हाला कशा पद्धतीने प्रॉपर करायचं किंवा ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला या बॅचमध्ये सुद्धा दिली जाणार आहे. सो बघा, सुरुवातीला तुम्ही आल्यानंतर तुमचा प्रॉपर वॉर्मअप पाहिजे. ज्याशिवाय आता तुम्ही वॉर्मअप बघायला गेलं तर मुलांना मला माहिती आहे की 4, 5, 7, 8 वर्कआउट केले, उड्या मारल्या, यांचा वॉर्मअप झाला. लक्षात ठेवा, वॉर्मअप तुमचा हा क्लायमेटनुसार असावा, म्हणजे 3 सीझनमध्ये तिन्ही टाइमला वॉर्मअप हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. सो अशा पद्धतीने आपण एकच पद्धतीचा 2-3 वर्कआउट केलं की हा झाला याचा वॉर्मअप, हा चालला वर्कआउटला, हा चालला रनिंगला. म्हणजे एक 2 मिनिटं वॉर्मअप, एक 10 मिनिटं 5-6 मिनिटं रनिंग आणि त्यानंतर मग कुठं काहीतरी करायचं आणि मग बसायचं, बोलत झालं हे घरला चालला. पण मगापासून जे सांगतोय की मसल्स रिकव्हरी जर नाही झाली तर सगळ्यात मोठ्या हानीला किंवा जे काही इंजुरी असते त्याला तुम्ही सामोरं जावे लागणार, हे मात्र नक्कीच. सो प्रॉपर आल्यानंतर तुमची फुल बॉडी वॉर्मअप पाहिजे, त्याशिवाय तुम्ही वर्कआउट करू शकत नाही. तर फुल बॉडी वॉर्मअपचे वर्कआउट सगळा आपला व्हिडिओ जो आहे माझा, तो स्वतःचा व्हिडिओ आपल्या बॅचमधले सगळ्या विद्यार्थ्यांना आपण शेअर करतोय. बॅचमध्ये जेवढी काही मुलं मुली असतील त्यांची 2 बॅच असतील, मुलांची वेगळी मुलींची वेगळी, अशा पद्धतीनं तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन फिजिकल महाराष्ट्रामध्ये एकमेव मानू देणार आहे आणि त्यासोबत रिझल्ट लावू देणार आहे.
नुसताच बॅच नाही राहणार, तर रिझल्ट लावण्याचा प्रयत्न मॅक्झिमम पद्धतीने करणार आहोत. सो प्रॉपर वॉर्मअप असेल, त्याच्यामध्ये फुल बॉडी वर्कआउट असेल, तुम्हाला करावं लागेल. ज्यांना 50 पैकी 50 आणि वनरक्षकला 70 पैकी 70 मार्क किंवा सॉरी 80 पैकी 80 मार्क घ्यायचे असतील अशा विद्यार्थ्यांसाठी हे सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही प्रॉपर स्टॅमिना वर्कआउट असेल तुमचा, तर स्टॅमिना वर्कआउट कशा पद्धतीचे आहेत, कोणकोणते आहेत, स्टँडर्ड लेवलचे कुठले आहेत, नॅशनल लेवलचे नंतरचे ॲथलीट कोणत्या पद्धतीनं स्टॅमिना वर्कआउट करतात, याचं सुद्धा संपूर्ण गायडन्स तुम्हाला आपल्या बॅचमधून करणार आहोत. आणि जे महत्त्वाचं म्हणजे जे घरी प्रॅक्टिस करतात त्यासाठी ही पर्वणीच असणार लक्षात ठेवायचं. आता तिसरा विषय आहे की प्रॉपर एन्ड्युरन्स ट्रेनिंग पाहिजे तुमच्याकडे. जसं मगापासून सांगितलं तुम्हाला की वॉर्मअप पाहिजे, त्या पद्धतीनं स्टॅमिना वर्कआउट पाहिजे, त्याच पद्धतीनं प्रॉपर तुमच्याकडे एन्ड्युरन्स ट्रेनिंग जे आहे त्याचं सुद्धा वर्कआउटचं प्लॅनिंग पाहिजे. त्यानंतर प्रॉपर स्ट्रेंथ वर्कआउट जो आहे तो सुद्धा तुमच्या बॉडीला अतिशय महत्त्वाचा असते, कारण प्रत्येक मसल्सला स्ट्रेंथ महत्त्वाची असते आणि तुमची स्ट्रेंथ जेवढी चांगली तेवढं तुम्ही लंबे रेस की घोडे बनताय लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं तुमच्याकडे प्रॉपर स्ट्रेंथ वर्कआउट पाहिजे. त्यानंतर प्रॉपर कोअर प्रॅक्टिस पाहिजे लक्षात ठेवायचं. प्रॉपर कोअर प्रॅक्टिसचं सुद्धा तुमचं ट्रेनिंग पाहिजे. त्याच पद्धतीनं प्रॉपर सर्किट ट्रेनिंग वगैरे आहे जे मल्टी अँगलनं तुम्हाला एक ॲथलीट म्हणून तयार करेल, एक धावक म्हणून तयार करेल लक्षात ठेवायचं. कोण काही पण करले हल्ली उठते आणि काही पण कोचिंग करायला लागले, त्याला कोणत्याही पद्धतीने अनुभव नाही, फक्त तो बिझनेससाठी कार्यक्रम करत असेल. अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही ग्रामीण भागातले आहात, तुमच्याकडे सातत्य नावाची गोष्ट असते, फक्त टेक्निकल काही गोष्टी कमी पडत असतात, तिथं आम्ही तुम्हाला पुश करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय. पुश केलं की तुम्हाला तुमची वर्दी भेटते. तुमच्याकडे नाही असं काहीच नसतं, तुमच्याकडे खूप मोठी एनर्जी असते, पॉवर असते, सगळं असतं, फक्त कुठेतरी सातत्य थोडंफार कमी आणि त्याच पद्धतीने टेक्निकली काही गोष्टी कमी पडत असतात, अदरवाईज तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असतात. मग टेक्निकल कमी आहे तर मग दुर्लक्ष करायचं, जसं आजच्या व्हिडिओला तुम्ही दुर्लक्ष करणार आहात त्या पद्धतीने तुम्ही दुर्लक्ष केला तर तुम्हाला 1-2 मार्काने वेटिंग राहिलं की परत 2-3 वर्ष वाट बघायची, मग मानसिक खच्चीकरण असेल, मग नको त्या मार्गाने जायचं आणि मग स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घ्यायची. हे मार्ग चुकीचे आहेत लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं जे मगापासून 6 ते 7 ट्रेनिंग वर्कआउट सांगितले आहेत त्यांचं तुमच्याकडे प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे हे लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर मग यामध्ये इव्हेंटनुसार तुमचे जे काही वर्कआउट्स असेल ते वेगळ्या पद्धतीचे असेल, जसे की शॉर्टपुट असेल, 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, त्याच पद्धतीनं तुमचं 5 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर असेल, वनरक्षकसाठी वेगळं, SRPFसाठी वेगळं, त्याच पद्धतीनं जे अदर कॉन्स्टेबल वगैरे आहेत, चालक आहेत, त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचे वर्कआउट आहेत, पोस्टनुसार त्यांचे इव्हेंट वेगवेगळे आहेत, त्याचं सुद्धा वर्कआउटचं प्लॅनिंग तुमच्याकडे पाहिजे, अदरवाईज तुम्ही हे पोस्ट मिळवू शकत नाही लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, शॉर्टपुट असेल, हे सगळं मग जसं सांगितलं त्या पद्धतीने तुमच्याकडं प्रॉपर वर्कआउट असणं गरजेचं आहे. 7 दिवसाचं शेड्यूल पाहिजे तुमच्याकडे, पूर्ण 7 दिवसाचं म्हणजे वीकली तुमच्याकडे शेड्यूल पाहिजे, ते पण प्रॉपर कोच स्टँडर्ड लेवलचा त्याच्या अंडर गायडन्समध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या शिकायला पाहिजेत. स्वतःचं स्वतः कोच व्हायला लागलेत आता हल्ली मुलांनी काही पण करलेत आणि त्याचबरोबर सोशल मीडियावरती जे काही शिकवलं जातं किंवा जे टाकतात त्याच्याकडे बघून काहीतरी गोष्टी करलेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मी बघितलेलं आहे. सो त्याच्या मी कुणाचे काही इथे काढायची गरज नाही आहे, प्रत्येकाची मेंटॅलिटी होते त्या पद्धतीने घेते, पण आपण कोणत्या फील्डमध्ये जाणार आहोत आणि आपण काय करणार आहोत त्याचं आपल्याला भान पाहिजे लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ट्रेनिंगच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत फक्त आणि फक्त वर्दी कशी मिळवली जाईल याच्याकडे लक्ष कसं देता येईल हे लक्ष ठेवायचं. कारण की फिजिकलसाठी एका जागेमागे 300-350 मुलं आहेत आणि त्याबरोबर लेखीला मग 10 मुलं आणि त्यातला एक मुलगा सिलेक्शन होणार आहे. याचं जर भान असेल तर एक एक दिवस किती महत्त्वाचा असेल विचार करू शकताय, एक एक दिवस किती महत्त्वाचा विचार करू शकताय. अशा पद्धतीनं 7 दिवसाचं तुमच्याकडे प्लॅनिंग पाहिजे.
काही ठिकाणी बघितले मी की दररोज हिल मारायचं, दररोज हिल मारायचं, दररोज हिल मारायचं. हिल मारल्यानं लोड येणार प्रॉपर बॉडीवरती आणि तुमचं नको तिकडून बॉडी बेंड होणार, म्हणजे नॉकनी असेल, फ्लॅट फूट असेल, नॉक पेन असेल किंवा जे पेनिंग असेल बॉडी ते सुरू होणार. मग तुमच्याकडे प्रॉपर कोच पाहिजे तर आणि तरच तुम्ही म्हणजे जी वर्दी असेल ती वर्दी मिळवू शकता, लक्षात ठेवायचं. नसेल तर प्रॉपर वर्कआउट घेऊन, जसं की आपले ऑनलाईन बॅच आहे, ते फक्त प्रॉपर वर्कआउट दिला की तुम्हाला आपले व्हिडिओ येणार माझे स्वतःचे की कोणकोणते वर्कआउट आहेत. म्हणजे मगापासून सांगितलं की स्टॅमिना वर्कआउट कोणकोणते आहेत, एन्ड्युरन्स वर्कआउट कोणकोणत्या पद्धतीचे, स्ट्रेंथ वर्कआउट कोणकोणत्या पद्धतीचे आहेत, कोअर प्रॅक्टिस कोणकोणत्या पद्धतीचे आहेत, बेस्ट ट्रेनिंग म्हणजे काय वगैरे वगैरे प्रोफेशनल सगळे व्हिडिओ आपले तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सोबत तुमच्याकडे व्हॉइस जे काही रेकॉर्डिंग असेल ते सुद्धा नोट्स तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं तुमच्याकडे 7 दिवसाचं जे काही शेड्यूल असेल अगदी रेस्टपर्यंत विकली जी रेस्ट असेल 7व्या दिवसाची तिथपर्यंतची कोणकोणत्या पद्धतीने मसल्स रिकव्हरी करता येतं याचं सुद्धा गायडन्स पाहिजे, त्याला त्यासाठी प्रॉपर कोच पाहिजे, लक्षात ठेवायचं. मगापासून वनरक्षक आणि पोलीस भरती आणि जे ह्याच्यासाठी चाललंय ते 50 पैकी 50 किंवा आउट ऑफ मार्क कसे मिळवायचं याचं मार्गदर्शन सुरू आहे. नंतर आठवा मुद्दा आहे खूप की प्रॉपर वर्कआउट प्लॅन्स जे आहेत, जसं की मगापासून सांगितले की 7 दिवसाचे वर्कआउट प्लॅन्स असतील त्याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्याकडे वर्कआउट प्लॅन पाहिजे. दररोज एकसारखा वर्कआउट नसतो आणि घ्यायचा नसतो, कारण की प्रत्येक वेळी वर्कआउट हा वेगळ्या पद्धतीने घेऊन पुढे तुम्हाला प्रगती करायची असते. नंतर तुमच्याकडे वीकली टेस्ट पाहिजे. काही मुलांना मी विचारलं की आता बॅच सोडून वगैरे किंवा अकॅडमी सोडून काही विद्यार्थी माझ्याकडे आले, तिकडे 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 3-3 लाख फी होत्या. 3-3 महिने, 4-4 महिने केलेत आणि तिथे एवढी वाईट कंडिशन केली की पहिल्या दिवशी 10 किलोमीटर. त्या विद्यार्थ्याचा स्टॅमिना चेक माहीत नाही, त्याचं प्रॉपर फुटवर्क माहीत नाही, बॉडी वेट शिफ्टिंग माहीत नाही, हँड मुवमेंट माहीत नाही, लेग मुवमेंट माहीत नाही, त्याचा स्टॅमिना माहीत नाही, त्याचा एन्ड्युरन्स माहीत नाही, स्ट्रेंथ माहीत नाही. हे पहिला चेक करावं लागेल आल्या आल्या, हे पहिला चेक करावं लागेल, ते कोचचे काम असते. हिने काहीच करायला नाही, 10-10 किलोमीटर रनिंग सोडल्यानंतर पोरं घरला पळून आलेत, ती बुडलेले आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी आमच्याकडे आलेले आहेत. 1.5-1.5 2-2 महिन्यामध्ये मुलं आपली 36, 38, 40 मार्क, 42 मार्कांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि जी 6 महिन्याची बॅच आहे ते तर काय 44 मार्कापर्यंत पोहोचले. लेखीला तर बघायला नको, आपल्या इथं जवळजवळ 80, पहिल्या सुरुवातीला 30, 40, 50 मार्क घेतलेल्या, आता 80 प्लस 85, 87, 92, 94 आणि 100 पैकी 100 मार्क घेणाऱ्या मुलं मुली आपल्याकडे आहेत. तर अशा पद्धतीनं प्रॉपर कोच पाहिजे, प्रॉपर कोच पाहिजे गायडन्सला, त्याशिवाय ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत, लक्षात ठेवायचं. सो विकली टेस्ट पाहिजे. जसं मगाशी सांगितलं की 3-3 महिन्यामध्ये एक सुद्धा टेस्ट घेतली नाही, एवढी भरमसाठ फी घेऊन जर विद्यार्थ्याला तुम्ही जर तुमचा रिझल्ट देत नसाल, म्हणजे पाठीमागं तुम्ही काय केलं की आल्याला तुझं एवढं टायमिंग होतं आणि पुढच्या 1 महिन्यामध्ये तुझं टायमिंग एवढं झाले, त्याला जर ती प्रगती दाखवलं तर विद्यार्थी तो सोडून जात नाही, लक्षात ठेवा. तो विद्यार्थी तुम्हाला, ती मुलगा ती मुलगी तुम्हाला सोडून जात नाही, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर टेस्टच घेतलं नाही, त्यांना अंधारातच ठेवला तर त्यांना प्रगती काय करणार आहे, हा पण विषय लक्षात ठेवायचा. त्यामुळे वीकली टेस्ट पाहिजे, संडेला वगैरे टेस्ट पाहिजे, जसं की आम्ही घेतोय संडेला सगळ्या शाखा एकत्र घेऊन त्यांचे टेस्ट घेतोय, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लावतोय. प्रगतीच डोक्यामध्ये, दुसरा काही विषय नसतो. दिवस रात्र फक्त प्रगती आणि प्रगती लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचं म्हणजे वीकली टेस्ट आहे ना, त्याच्यावरती खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्याच्यामध्ये विद्यार्थी कमी पडत असेल, काही विद्यार्थी स्टॅमिनाला कमी पडत असतील, काही मुलं स्प्रिंटला कमी पडत असेल, तर त्याच्यावरती पुढचा वीक जे आहे ते आखायचं आणि त्या पद्धतीचं प्रॉपर वर्कआउट प्लॅन देऊन त्यांच्याकडून त्या गोष्टी करून घ्यायचं, हे काम कोचचं असतं. सो अशा पद्धतीनं त्या पद्धतीने 10वा विषय जसं मग बोललो की रेस्ट नावाची जी गोष्ट आहे ते अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे 6 दिवसाच्या वर्कआउट प्लॅन नंतर 7वा दिवस हा प्रॉपरली टोटली तुम्हाला रेस्टला पाहिजे. ते प्रॉपर रेस्ट असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्या की गोष्टी मगापासून सांगितल्यात ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आयुष्यात कुठलाही कुठेही जायची गरज नाही आहे. तुम्हाला 50 पैकी 46, 42, 44, 48 मार्क पडू शकतात, विषयच नाही आहे. सेम ॲज पोलीस भरती असू दे किंवा त्याचप्रमाणे वनरक्षक असू दे किंवा दारूबंदी असू दे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्याही पोस्ट असू दे, CRPF असू दे, आर्मी असू दे, CISF असू दे, ITBP असू दे, आसाम रायफल असू दे, कुठलेही असू दे, कोणत्याही पोस्ट असू दे डिफेन्सच्या, सगळ्याच्या सगळ्या माध्यमातून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. नंतर 11वा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की 2 टाइम प्रॅक्टिस करू का सर? काही विद्यार्थ्यांचं असं असतं की 2 दिवस आला की तिसऱ्या दिवशी 2 टाइम प्रॅक्टिस करायला चालू करतात, म्हणजे सकाळी पण आणि संध्याकाळी पण, आणि मग 4 दिवस जातोय आणि मग चालू करतोय, असं झालं आणि तसं झालं, होईनाच झाले, आता विकनेस यायला लागलाय. मग बरोबरच आहे, एकदमच बरोबर आहे. ताट जेवायला वाढलं की आपण एकदमच तोंडामध्ये ओतून घेतोय का? तर नाही, एक एक घास आपण खातोय. त्याच पद्धतीने बॉडीचं लक्षात ठेवायचं. तिला रिकव्हरी वगैरे पाहिजे, स्टॅमिना पाहिजे. स्टॅमिना कधी दिसत नसतो, तो तयार करावा लागतो, महिना महिना त्याच्यावरती जायला लागतात. म्हणजे एक स्टॅमिना थोडासा मिळवायला 5% 2% वगैरे एक महिना 1.5 महिना अशा पद्धतीचे महिने जातात आणि तुम्ही 2 दिवसात मिळवला म्हणजे स्टॅमिना वर्कआउट, ते पण एक एक दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये, ते पण विदाऊट कोच म्हणे. त्यामुळे सगळ्या गोष्टी चुकत जातात आणि एक दिवस ज्यावेळी भरती पडते त्यावेळी तर तुमच्या डोक्यावरती आभाळच कोसते, आभाळ कोसळली की हे पळायला चालू करते ढीगभर. तसं नाही चालणार. आत्ताच सांगतोय, 4-5 महिने आहेत, आत्ताच विचार करावा लागेल तुम्हाला जर पुढे तुम्हाला वर्दी पाहिजे असेल तर. समजलं? तो 2 टाइम वर्कआउट आणि त्याचे शेड्यूल कसं असावं ह्याच्यासाठी प्रॉपर कोच पाहिजे. हे नंतर 12वा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आहार. आहार त्यातल्या त्यात कशा पद्धतीने असावं वगैरे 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 खूप महत्त्वाचं आहे की नाही. आपली बॉडी आपल्या आहारावरती डिपेंडिंग असेल, लक्षात ठेवायचं. तुम्ही जे त्याला खतपाणी घालणार त्याच पद्धतीने ते पीक उगवते. सो बेसिक लेवल आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीचा प्रॉपर डाएट आहे त्याचं मार्गदर्शन सुद्धा आपल्या ह्या बॅचमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय की नुसतं पळून नाही चालणार, त्याच्या पद्धतीनं आपल्याला चांगला आहार घ्यावा लागेल, लक्षात ठेवायचं. घोडा जेवढा चांगला तेवढा त्याचं प्रॅक्टिस चांगलं, त्याचा आहार चांगला तेवढं ते मोठे मोठे टुर्नामेंट खेळत असतो. घोडा जेवढा साधा तेवढं त्याचं खाणं साधं आणि ते छोटे छोटे टुर्नामेंट खेळते आणि एक 4 5 7 8 10 टुर्नामेंट झाले की त्याला इंजुरी होते आणि तो घोडा बाहेर पडतोय. पण लंबे रेस का जर घोडा बनायचा असेल तर मगापासूनचं दुसरं उदाहरण सांगतोय हे, की तुम्हाला प्रॉपर गायडन्स, प्रॉपर आहार आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो आहाराबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यातला पुढचा मुद्दा आहे की पावडर असेल, ते मेडिसिन असेल आणि ऑदर असेल किंवा इंजेक्शन असेल, ह्याच्या आहारिक अजिबात जाऊ नका. कारण की आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, महाराष्ट्र मातीमध्ये खूप मोठी ताकद आहे. मी अजूनही सांगतोय, गेले 17 वर्ष झालं कोचिंग करतोय, कोणत्याही पद्धतीने मेडिसिन असेल, पावडर असेल, इंजेक्शन असेल, त्याच्या पाठीमागे 10% डिस्काउंट आम्हाला भेटतोय, 15% मिळते. भरपूर महाराष्ट्रातली जी काही पावडर विकणारी लोकं आहेत त्यांनी खूप कॉन्टॅक्ट केला, खूप वैतागून गेले अक्षरशः की सर प्लीज घ्या, तुम्हाला वाढवून देतो, तुमच्याकडे विद्यार्थी खूप स्ट्रेंथ जास्त आहे, तुम्हाला वाढवून देतो 10%चे 15% देतो, पण आम्हाला एक संधी द्या तुमच्याकडे प्रोटीन विकायची. अजिबात नाही. आता सुद्धा माझ्याकडे जी मुलं आहेत त्यांना खुले आम दुसऱ्या कोचचे फोन येतात की तिथे जाऊ नको, त्याविषयी मी पावडर देतो, 4-5 दिवसात तुला रिझल्ट देतो. आपली पोरं मला सोडतच नाहीत. का सोडणार नाहीत? कारण एवढा मोठा विश्वास आलाय. कारण ही पावडर असेल किंवा मेडिसिन असेल किंवा इंजेक्शन असेल, स्टेरॉइड असेल, त्याचे डिसएडव्हान्टेज मी सुरुवातीला सांगून ठेवले. मग विद्यार्थी म्हणतो की नाही, असं खाली की सरांनी सांगितलं हे डिसएडव्हान्टेज होतात, अजिबात पोरगं निघत नाही. कशाला जाईल पोरगं? त्यांना वाटत असते की आम्ही एडेगाबाडे आहे, पण आपण एडेगाबाडे नाही आहोत, लक्षात ठेवायचं. अतिशय प्रॉपर गायडन्स होणार, लक्षात ठेवायचं, कारण की वयाचे 19-20 वर्ष ह्यातच गेलेले आहेत.
समजलं काय म्हणतोय? सो ज्या ज्या ज्यांना ऑनलाईन बॅच घ्यायचं असेल त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, ऑनलाईन फिजिकल बॅच. मग ती वनरक्षकसाठी पाहिजे तर वनरक्षक लिहा, पोलीस भरतीसाठी पोलीस भरती, आणि त्याच पण दारूबंदी पोलीस असेल तर दारूबंदी पोलीससाठी सुद्धा लिहा. तिन्ही पाहिजे असेल तिन्ही पद्धतीने लिहा. तुम्हाला प्रॉपर डिस्काउंट देऊ, तुम्हाला प्रॉपर आतमध्ये आणून प्रॉपर गायडन्स देऊन तुम्हाला भरती करण्याचं काम आपण करणार आहोत, लक्षात ठेवा. सो पावडर आणि मेडिसिन आणि ह्याच्याबद्दल सुद्धा बोललेलो आहोत. नंतर वेट लॉस असेल किंवा फॅट लॉस असेल त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे जेव्हा एखादा विद्यार्थी होतोय त्याचे वेट वगैरे चेक करावं लागतं. जसं की ऑनलाईन आपण बॅच घ्यायला लागलोय तर प्रत्येकाला फॉर्म दिला जातील, ते फॉर्मची प्रिंट काढून तो फॉर्म त्यांनी भरायचा आहे स्वतःच्या अक्षरामध्ये, आणि तो फॉर्म मला पाठवल्यानंतर मी 2 दिवस 3 दिवस त्याच्यावरती अभ्यास करेन, पर्सनली विद्यार्थ्यांना कॉल करणार आहे की तुझं असं अशा पद्धतीनं आहे, त्यामुळे ह्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल. आपल्याला रेग्युलर वर्कआउट देऊन तुला वेट लॉससाठी ट्रेनिंगसाठी फुकट वर्कआउट दिला जाईल, फॅट लॉससाठी सुद्धा जे काय असेल ते फुकट वर्कआउट दिला जाईल, किंवा हाईट वाढीसाठी सुद्धा फुकट वर्कआउट दिला जाईल. त्या पद्धतीनं फुकट डाएट वर्कआउट सुद्धा दिला जाईल. ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये करणार आहोत आपण, कारण की पहिला कोच नॅशनल इंटरनॅशनल लेवलला हे चेक करावं लागतंय, त्याशिवाय पुढे जाऊन चालतच नसतं. सो अशा पद्धतीनं. त्यानंतर टाइम मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला टाइम मॅनेजमेंट पाहिजे, म्हणजे काम करत शिकत आहात किंवा काय करतात, अभ्यास करतात, MPSC करतात, अजून अभ्यास करताय, त्यातनं आपल्याला वेळ काढायचा आणि ते टाइम मॅनेजमेंट कसं करावं ह्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला आपल्या बॅचमध्ये आपण करणार आहोत आणि तुम्हालाही करायला पाहिजे ज्यांना 50 पैकी 50 मार्क मिळवायचे अशा मुलांसाठी, आणि ज्यांना अजूनही पुढे जायचं असेल त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं. नंतर सिजनेबल प्रॅक्टिस नको पाहिजे. म्हणजे काही विद्यार्थ्याचं कसं आहे, पावसाळा आहे, भीती घातले की वर्कआउट होणार नाही आहे, भरती पुढे जाणार आहे, डिसेंबर नंतर होणार, जानेवारी नंतर होणार, फेब्रुवारी नंतर होणार, मग ती भरती पडल्यानंतर सिजनेबल प्रॅक्टिस करू नका, अजिबात नाही. पुढच्या आपल्याला 5-6 महिन्यात ना प्रॉपर सर सांगतात त्या पद्धतीने वर्कआउट करा. जसं की आता आपल्या बॅचेस आहेत, सोशल मीडियापासून पूर्ण लांब ठेवलं, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट वगैरे किंवा अजून काही घटक आहेत सोशल मीडियाचे जे वाट लावून सोडलेत आताच्या पिढीची, ज्याच्याकडून काही घेण्यासारखं काही नाही, असे जे घटक आहेत त्यांच्यापासून आपण विद्यार्थी लांब ठेवलेले आहेत, बाकी काहीच विषय नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने सिजनेबल प्रॅक्टिस तुम्हाला करायचं नाहीये. नंतर समजा तुम्हाला इंजुरी वगैरे झाली किंवा काय झालं किंवा पाय मुरगळा प्रॅक्टिस करत असताना किंवा दुखापत झाली तर त्याच्यामध्ये राईस ट्रीटमेंट असते. ते राईस ट्रीटमेंट म्हणजे काय ह्याची सुद्धा पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते. आर फॉर रेस्ट असेल, I for icing असेल, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या आपल्या बॅचमध्ये दिलं जाणार आहे. ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर ही बॅच चालू करावी लागेल. नंतर खूप महत्त्वाचं म्हणजे इंजुरीचे साईन जे असेल, प्रत्येकाची इंजुरी वेगवेगळ्या पद्धतीची असते, लक्षात ठेवायचं. कोणकोणत्या पद्धतीची इंजुरी झाली आणि त्या रिकव्हरी कशा पद्धतीने करावं आणि त्याच पद्धतीने त्याला रेस्ट किती पिरियड पाहिजे ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. आणि जर तुम्ही वैयक्तिक करत असाल त्याचं सायन्स तुम्हाला माहीत पाहिजे, त्याचं सायन्स तुम्हाला माहीत पाहिजे तर आणि तरच तुम्ही करू शकता, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं 20वा मुद्दा आहे तर शूज बेसिक आणि ॲडव्हान्स लेवलचा शूजच्या बाबतीत सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत की विद्यार्थ्यांना माहीत नसते की आपण प्रॅक्टिस करत असताना दुकानात गेलो की जे अवेलेबल शूज असतात तेच बेस्ट म्हणून दिले जातात किंवा जे कॉपी शूज आहेत, काही आता बघितले मी माझ्या इंस्टाग्रामवरती वगैरे अतिशय वेगळा धंदा चालू आहे. कॉपी शूज ओरिजिनल शूज म्हणून विकले जातात. जे शूज 4-5 हजारला येतात ते शूज 2000, 2200, 2600, 3000ला विकले जातात. आणि पोरांना 2 महिने घातले की ते फाटून जाते. आणि पोरांना फक्त थोड्या वेळेसाठी त्याचे ॲडव्हर्टाईज बघून ते पंपिंग झम्पिंग ह्या त्या बघून तो लय खुश होतोय, जणू काय मी आकाशात उडा लागलोय काय असं त्याला तसं वाटतंय. आणि मग ते अट्रॅक्टिव्ह होतात आणि तिकडे जाऊन मग त्याच्या आहारी जातात आणि मग ग्राउंड सोडून देतात. अतिशय घाणेरडा प्रकार ऑफिशियल डिपार्टमेंटचे सुद्धा लोक आहेत, ती सुद्धा शूज विकायला लागलेत आणि त्यातनं खूप मोठी इन्कम आहे, ते आम्हालाही माहिती आहे प्रॉफिट. कारण आम्हालाही कंपन्या कायम सांगतात की सर तुम्ही मार्गदर्शन करा, तुमच्या युट्यूबवरती तर 30,000 विद्यार्थी पूर्ण होतात, टेलिग्रामवरती आहेत, ऑफलाईन बॅचेस 46,000 विद्यार्थी टोटल, तुम्ही का घेत नाहीत? कारण की पहिला विद्यार्थी आहेत म्हणून मी आहे. माझं थोडंसं वेगळं आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थ्याकडून काय मिळणार याच्यापेक्षा विद्यार्थ्यांना वर्दीवरती कसं आणता येईल ह्यासाठी प्रयत्न असतो, लक्षात ठेवा. सो त्यांच्याकडून 10% मिळतील, 15% मिळतील म्हणून आम्ही चुकीचं मार्गदर्शन करणार अजिबात नाही चालणार. कारण विद्यार्थ्यांवरती अन्याय किंवा विद्यार्थ्यांवरती जर असा प्रकार होत असेल तर आपलं हे सगळ्या गोष्टी चुकतात. कारण की मला मुलाखतीमध्ये खूप सारे लोकांनी विचारलं होतं की सगळ्यात महत्त्वाचे घटक कोणता, तर मी सांगितलं होतं की सगळ्यात महत्त्वाचा घटक माझा माझे विद्यार्थी असते. त्यामुळे ह्या पोरांसाठी काय असेल ते त्यांच्यासाठीच आहे, त्याचमुळे मी इथं बसतोय आणि आज जे मोठ्या मोठ्या पदांवरती आहे फक्त त्यांच्यामुळेच आहे. सो अजिबात ह्याचं भान कधी विसरून या 200, 100, 10%, 15% या अमाऊंटसाठी मी कधीही भीक घालणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण पोरच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यांची वर्दीच माझ्यासाठी महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं शूजच्या बाबतीत बोललो. त्यानंतर ग्राउंड टाईप्स अँड जे काही जजिंग असेल ते महत्त्वाचं आहे. आता काही लोक काय करतात, ग्राउंडवरती प्रॅक्टिस असणार आहे, काही लोक म्हणजे मातीच्या ग्राउंडवरती, काही लोक रोड रन करत असतील, ऑफ रोड ऑन रोड वगैरे प्रॅक्टिस अशा पद्धतीने करत असतील. तर मग कशा पद्धतीने स्टेपिंग पाहिजे, प्रॅक्टिस करू नये असा विषय नाही, फक्त स्टेपिंगवरती सगळ्या घटक डिपेंडिंग असतात. त्यासाठी ग्राउंड कोणत्या पद्धतीचं आणि जजिंग कशा पद्धतीने करावं याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला जे की आपल्या ऑनलाईन बॅच आहेत त्या ऑनलाईन बॅचमध्ये सुद्धा होणार आहे आणि तुम्हालाही करावं लागेल ज्यांना 50 पैकी 50 मार्क पाहिजेत किंवा जास्तीत जास्त मार्क पाहिजेत किंवा 80 पैकी 80 मार्क पाहिजेत अशा विद्यार्थ्यांसाठी. 23वा मुद्दा खूप महत्त्वाचा की वॉटर लेवल इन डे आणि ड्युरिंग वर्कआउट आणि वर्कआउटच्या नंतर अशा पद्धतीने तुमची वॉटर लेवल आहे बॉडीची ती सुद्धा अतिशय महत्त्वाची असते, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. काही विद्यार्थी काय करतात, 1-1 लिटर 2-2 लिटर उन्हाळ्यामध्ये पाणी प्रॅक्टिस टाईमला एवढं पितात की बघा नको, मग पोटदुखी असेल, मग गॅसेस असतील किंवा मग इंजुरी असेल ते होतात, लक्षात ठेवायचं. इंटरनल इंजुरी म्हणतो मी, तर तिकडे रिकव्हरी व्हायला वेळ लागतो, लक्षात ठेवायचं. मग ते मारून मारून विद्यार्थी प्रॅक्टिस करतात आणि मग मोठमोठ्या इंटरनल इंजुरीला ते फेस करावे लागतात आणि मग डॉक्टरकडे जाऊन मग भरमसाठ पैसे घालवतात. तर हे काही माहीत नाही सायन्स तुम्हाला, यासाठी तुम्हाला आपली बॅच घ्यावी लागते. नंतर 23-24वा मुद्दा आहे की वर्कआउटच्या अगोदर डाएट प्लस नंतरचा डाएट जो आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे वर्कआउटच्या आधी तुम्हाला एक तास काय खावं, वर्कआउट नंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी खाव्या, जेवण कसं पाहिजे, नाश्ता कशा पद्धतीने पाहिजे, त्याच पद्धतीने इतर काही फूड्स आहेत का किंवा इतर काही आहार आहे का, डाएट आहे का जो एनर्जी आपल्याला देईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला मसल्सला पॉवर देईल, याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला आपल्या बॅचमध्ये केलं जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा जे करणार आहेत विद्यार्थी इंडिव्हिज्युअल त्यांना करावं लागणार, लक्षात ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचा 24वा मुद्दा आहे की माइंडसेट, तुम्ही काय जे करताय त्याच्यावरती आपला विश्वास पाहिजे, परिस्थितीची जाणीव पाहिजे, लक्षात ठेवा. अजिबात टाइमचा वेस्ट जाता कामा नये. आई असेल, बाबा असेल, आपले ध्येय असेल, आपले धोरणं असतील, आपले टार्गेट असेल, आपल्या वर्दीवरती असणारे प्रेम असेल किंवा ज्या काही गोष्टी असतील तिथं तुम्हाला माइंडसेट असायला पाहिजे. एकही दिवस तुम्ही ग्राउंडवर थांबणार नाही, लक्षात ठेवायचं. आता जिथं माझा ऑफलाईन बॅचेस आहे तिथं मी एकच गोष्ट सांगतो की कितीही आजारी असू दे, पाय वाढून येतो, पाय ओढत ये, हातरून पांघरून घेऊन ये, थंडी वाजू दे, काही वाजू दे, इथे ये पुस्तक हातात घेऊन फक्त उशाला घेऊन जर झोपली तरी पण ताकद येते.
तो फक्त सरांना जर बघितलं, आपल्या गुरुला जर बघितलं तर ताकद येते, त्यांचा आवाज जरी कानात पडला तर ताकद येते. सो अशा पद्धतीनं आपले विद्यार्थी सेट झालेले आहेत पुढच्या म्हणजे पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये. आता 1.5-1.5 2-2 महिन्याची पण बॅच आहे, ती जवळजवळ आता जरी प्रॅक्टिस घेतली 34 आणि 36 38 40 मार्कांपर्यंत पोहोचते. अशी इझिली आपण त्यांचं प्रॅक्टिस केली. अजून आमच्या 4-5 महिने आहेत, इझिली आम्ही 44 46 मार्कांचे क्रॉस करणार आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की तुमचं माइंडसेट जे आहे प्रत्येक इव्हेंटच्या पाठीमागं असेल किंवा लेखीच्या पाठीमागचं असेल, ते तुमचं प्रॉपर माइंडसेट असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. कारण की इथनं पळालात की पाय पळायला लागतात, इथनं थकलात की बॉडी सुद्धा थकायला लागते. वेगळं सायन्स आहे, त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला करावं लागेल आणि तुम्ही स्वतःही करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं. नंतर 25वा 26वा मुद्दा आहे की proper guidance with official coach असेल. अतिशय महत्त्वाचा विषय, ज्याला खरंच चमकायचं असेल म्हणजे आता सेंट्रल गव्हर्नमेंटला जर तुम्ही गेलात तर तिथून डिपार्टमेंटच्या काही स्पोर्ट्स प्रकार असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टेस्ट द्याव्या लागतात आणि तिथून पुढे तुम्ही ऑफिशियल सर्व्हिसेसचे प्लेअर म्हणून व्हायचं असेल तर प्रॉपर आता माझे सुद्धा विद्यार्थी आतमध्ये सर्व्हिसेसला खेळतात, ऑफिशियल खेळतात आर्मीला वगैरे, सेंट्रल डिफेन्सला. सो अशा पद्धतीने तुम्हालाही मार्गदर्शन पाहिजे, ते सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला फ्रीमध्ये होणार आहे. किंवा आतमध्ये गेल्यानंतर विविध फोर्सेस असतात किंवा विविध ट्रायल्स असतात, त्याला कशा पद्धतीने जायचं, कशा पद्धतीनं सेट असायचं, ते कधी पडतात, त्याचं कॅलेंडर कसं असतं, कोणकोणते इव्हेंट असतात आणि काय काय करावं लागतं, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला होणार, लक्षात ठेवायचं. So proper guidance with coach जे आहे ते तुम्हाला पाहिजे, कारण की वर्दी मिळवत असताना गुरु हा पाहिजेच पाहिजे, अतिशय महत्त्वाचा आहे. गुरुशिवाय पर्याय नाही आहे, कारण वाट दाखवणार तोच असतो, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? So proper guidance with proper official coach असं मी एक लाईन लिहिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही विचार करू शकताय. ते जर असेल तर तुम्ही कंटिन्यू जाणार, त्यांच्या दबावाखाली तुम्ही प्रॅक्टिस करणार, सगळ्या गोष्टी करणार, पण तो ऑफिशियल पाहिजे, त्याला खूप मोठं नॉलेज पाहिजे, तो खूप मोठा बॅकग्राऊंड त्याचं जबरदस्त पाहिजे, लक्षात ठेवायचं. जसं की आम्ही आता आम्हीच स्वतः आरक्षणामधले आहोत, 5% रिझर्वेशनमधले, त्याच पद्धतीने 19 वर्षाचा अनुभव आहे आतापर्यंतचा. त्यामुळे हे जे बोलतोय मगापासून तुमच्यापर्यंत प्रॉपर स्पोर्ट्स लँग्वेज बोलतोय, अजिबात इकडे तिकडे काय नाही आहे. त्यामुळे खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. म्हणूनच पाठीमागं ऑनलाईन बॅच ज्यावेळी चालू केली त्यावेळी एवढा मोठा फीडबॅक भेटलेला की 53 विद्यार्थी आपले ऑनलाईन बॅचमध्ये झालेले होते, 53 विद्यार्थी, लक्षात ठेवायचं. आणि आता सुद्धा जे जे की बघत आहेत त्यांना लक्षात ठेवा, स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला, त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करून घ्या, तुम्हाला लगेचच सगळ्या गोष्टींचा जे काही फॉर्म असेल ते डॉक्युमेंटेशन करून या 5-6 दिवसामध्ये आपण जे काही बॅच आहे ते सुरू करणार, लक्षात ठेवायचं. आता 27 मुद्दा आहे की ऑनलाईन फिजिकल बॅच मगापासून बोलायला लागलो की ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नाही आहे, काम करू शकत आहोत किंवा घरची परिस्थिती एकदम बॅकग्राऊंड वेगळा आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी महिन्याला फक्त आणि फक्त 300 रुपयाच्या फीजमध्ये आपण ह्या गोष्टी सगळ्या देतोय. फक्त आणि फक्त 300 रुपयाच्या फीमध्ये, म्हणजे पहिल्या दिवसाला 10 रुपये फी असेल, एका दिवसाची फक्त 10 रुपये फी घेणार आहे आम्ही तुमच्याकडून. एवढं 300 रुपयेमध्ये तुम्हाला जे मगापासून सांगितलं ते सगळ्याच्या सगळं पर्सनल गायडन्स होणार आहे, सगळ्याच्या सगळं प्रॉपर गायडन्स होणार आणि जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर वर्दीवरती कसं आणता येईल यासाठी लक्ष असतं. अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी एक काम करा, ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे जिथं 8468996178 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कोणती बॅच आहे, कशा पद्धतीने आहे, काय घ्यायचं, तिन्ही घ्यायचं तिन्ही घेऊ शकता. तिथं सुद्धा तुम्हाला सूट दिलं जाईल आणि कमी कमी फीजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेतलं जाईल, दिलं जाईल, लक्षात ठेवायचं. लवकर लवकर फक्त आणि फक्त 50 मुलं 50 मुली अशा पद्धतीने 100 मुला मुलींना आपण हे जे असेल ॲडमिशन ते आपण देणार, लक्षात ठेवायचं. सो मगापासूनचे जवळजवळ 26-27 जे मुद्दे सांगितले त्या 26-27 मुद्द्यांकडे तुम्हाला प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे की विद्यार्थ्यांना 50पैकी 50 पोलीस भरतीसाठी किंवा 50पैकी 46, 48, 42, 44 मार्क घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीनं वनरक्षकसाठी असेल तर 80पैकी 80 किंवा 80पैकी जे काही 70+ मार्क आहेत ते सुद्धा घेण्याचा प्रयत्न आपण या बॅचमध्ये करणार आहोत. कारण की आताच्या घडीला खूप अवघड झालं लक्षात ठेवायचं, कारण की भरती जसे पुढे चालले त्यामुळं मोठमोठी स्पर्धा चालू झाले, स्पर्धांची संख्या वाढली, जागा कमी होत चालली आणि मुलांची संख्या वाढली, त्यामुळे मुलं हाईटमधनं, वेटमधनं, चेस्टमधनं कशी बाहेर काढता येईल त्यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे लवकर लवकर मुलं बाहेर पडली की फिजिकलला ताण येत नाही अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर मग ॲडव्हान्स लेवलचे जे इक्विपमेंट आहेत 100 मीटरसाठी वगैरे चिप वगैरे ते एकदम जबरदस्त आणले आहेत. त्यामुळे एक सेकंद जरी वाया गेला, एक सेकंदाची किंमत तुम्हाला माहिती आहे, 3-3 मार्क कट होतात, 3-3 मार्क तुमचे कमी होतात. 3 मार्क कमी म्हणजे यावेळी एका मार्कावरती 12-12 14-14 मुलं होतील, त्याजवळ 36 ते 40 मुलं तुमच्या पुढे जाणार आहेत एका मायक्रो सेकंदाला. हा हिशोब तुम्हाला माहीत नाही, ही स्पर्धा आम्हाला माहीत आहे आणि मी ग्राउंडवर असताना एक एक सेकंदाचा हिशोब लावतोय. अगदी प्रॅक्टिस चालू झाल्यापासून प्रॅक्टिस संपूपर्यंत पूर्ण विद्यार्थ्याचं सगळं शेड्यूल असते आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर 5 मिनिटं सगळे आपले नोटबुक आहे, डायरी आहे स्वतःची, त्याच्यामध्ये डेट टाइम वगैरे टाकून सगळे डिटेल्स लिहितात, कोणकोणता वर्कआउट झाला आणि त्याच्या खाली कोचांची सही असते आणि कोच सही करतोय आणि तिथं काही चुकलेलं असेल तर सांगतोय आणि दुसऱ्या दिवसाचं वर्कआउट दुसऱ्या पद्धतीने अशाच पद्धतीने चालू होतोय. सो प्रॉपर गायडन्स खाली तुम्हाला ह्या सगळ्याचं मार्गदर्शन होणार आहे. तर ज्यांना ज्यांना पाहिजे घर बसल्या ह्या सगळं मार्गदर्शन, त्यांनी एक काम करा, पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि लवकर लवकर कनेक्टेड व्हा. एक 5-6 दिवस तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, त्यानंतर पर्सनली कॉल होतील आणि लवकर लवकर तुमचे ॲडमिशन जे आहे ते पूर्ण करून तुम्हाला फोन कॉलद्वारे मी स्वतः मार्गदर्शन करणार, लक्षात ठेवायचं. अगदी सिलेक्शन होईपर्यंत तुमच्या सोबत असणार, तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पण दिलेला वर्कआउट हा वर्कआउट प्रॉपर आणि 100% देऊन केला की 100% यशावरती तुम्ही स्वार होणार हे मात्र नक्की. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी master Vishal sir, international referee, international coach India, 5% रिझर्वेशनचा official sports quota मिळवलेला व्यक्ती आहे आणि जवळजवळ 17 ते 18 वर्षात पूर्ण झाले एक्सपिरियन्सचे आणि जे काही 3 अवॉर्ड आहेत ते सुद्धा माझ्या नावावरती आहेत आणि अशा पद्धतीने सगळी मार्गदर्शन तुम्हाला प्रॉपर देत असतोय. त्याचबरोबर मुलींसाठी सुद्धा आपले मिसेस जे अपर्णा मॅडम आहेत ते मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला होणार आहे. त्या स्वतः 4 time 100 out of 100 Mumbai police असेल किंवा जे काही पोलीस भरती असेल तिथे घेतलेले आहेत. त्याच पद्धतीनं 2 टाइम्स ऑफिशियल डॉक्युमेंट चेकिंगला डिपार्टमेंटच्या होत्या, लक्षात ठेवायचं. आणि त्याच पद्धतीनं 3 टाइम्स 21 किलोमीटर पोलीस मॅरेथॉनला 2 सिल्वर आणि 1 टाइम गोल्ड अशा पद्धतीचं मेडल लक्षात ठेवायचं. तर त्यांचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या आपल्या बॅचमध्ये फुकट देण्याचं काम आपण करणार आहोत. सो एवढं सगळंच्या सगळं तुम्हाला 300 रुपयेमध्ये पर महिना मिळते, त्यामुळे पटकन जाऊन तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, आपलं प्रॉपर गायडन्स तुम्हाला असणार आहे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या बॅचसाठी आणि त्याच पद्धतीने मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्यांना 50पैकी 50 आणि 80पैकी 80 मिळवण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त 4 ते 5 महिने आपल्याकडे आहेत. या काळात जो घाम गाळेल त्याचं पीक वर्दी रूपी उगवणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि आता नाही तर कधीच नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि आता थांबायचं नाही. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.